नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि खमंग असे कांदे पोहे. कांदे पोहे हे सर्वांनाच आवडतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे पोहे घेतलेले आहे. पोहे छान 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. नंतर इथं 2 कांदे, 2 बटाटे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्यानंतर मी इथे एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 1 चम्मच आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे आणि त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे चिरून. तर हे छान तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपले बटाटे आणि कांदे सॉफ्ट होतील. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घातलेली आहे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा हळद, नंतर त्यामध्ये पोहे घालायचे आहे. हे पूर्ण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. पोहे हे गरम गरमच छान लागतात. महाराष्ट्राची फेवरेट डिश आहे. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घालूया चिरून. तर तयार आहेत आपले पोहे. तर या मग नाश्ता करायला गरम गरम पोह्यांचा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.